आपल्या सर्वांनी सगळ्यात मोठा शत्रू समजून घेतलं पाहिजे. आपल्या समोर मोठा RSS हा शत्रू म्हणून उभा आहे. भाजप हा त्यांचा पॉलिटिकल पार्टी आहे, त्यांचा पक्ष आहे आणि आपल्याला पराभव करायचा आहे तर तो भाजपचा करायचा आहे. सोलापूरमधनं कोणाचं भूत उतरायचं तर ते भाजपचं उतरायचं आहे. कोणासाठी? तर भीमा कोरेगावचा बदला घेण्यासाठी, रोहित वेमुलांचा बदला घेण्यासाठी, महाबुद्ध बुद्ध विहार मुक्त करण्यासाठी, खैरलांजीवरती जो हल्ला जो झाला त्याच्या बदल्यासाठी. आणि मित्रांनो, या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, नगर परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या, भाजपचा कोणताही उमेदवार आला तरी त्याला घरी बसवल्याशिवाय थांबायचं नाही, एवढं मला सांगतोय. आणि मित्रांनो, आपली लढाई भाजपशी आहे. मला भाजपच्या खालच्या कार्यकर्त्यांशी, खालच्या पदाधिकाऱ्यांशी, भाजपच्या सैनिकांशी, कार्यकर्त्यांशी काही वैर नाही. माझी लढाई आहे ती तुमच्या शेटजीची. आमची लढाई आहे ती आहे थेट नरेंद्र मोदी आणि अमित शहांची. मधल्या कोणालाही आम्ही ओळखत नाही, मधल्या कोणालाही आम्ही गिनत नाही. पण भाजपच्या तिकिटावरती, भाजपच्या तर्फे जर तुम्ही मैदानामध्ये आलात तर तुम्हाला घरी बसवल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी राहणार नाही, मी हे सगळ्यांना सांगतो.